नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांदरकर. मित्रांनो, सात बारा
आठ आणि फेरफार या संदर्भात महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याकरता एक दिलासादायक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
बातमी सविस्तर अशी आहे मित्रांनो की
महाराष्ट्र शासनाने एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये सातबारा आठ आणि फेरफार हा डिजिटल करण्यात आला. म्हणजेच हा महाभूमी या साईटवर आपण ऑनलाईन या ठिकाणी काही चलान भरून या ठिकाणी काढू शकू लागलो. परंतु हा सातबारा ज्यावेळेस आपण बँकेमध्ये म्हणा, कोर्टामध्ये म्हणा किंवा सरकारी कामामध्ये आपण ज्यावेळेस देत होतो,
नागरिकाची या ठिकाणी अडवणूक होत होती.
की तुम्हाला तलाठी कार्यालयातील सही शिक्का असलेला सातबारा या ठिकाणी लागेल. आणि या सर्व गोष्टीचा विचार महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी केला आणि महसूल कार्यालयामार्फत एक निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. महसूल विभागाने एक परिपत्रक जाहीर करून या ठिकाणी महाभूमी संकेतस्थळावरून डिजिटल स्वाक्षरी असलेले सातबारे तसेच ग्राम महसूल अधिकारी यांच्या स्वाक्षरीने गाव नमुना सातबारा आठ आणि फेरफार वितरित करताना आकारण्यात येणाऱ्या शुल्काबाबत या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. परिपत्रकात या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे, राज्य शासनाने या विभागाच्या शासन परिपत्रक क्रमांक जमीन दोन हजार वीस दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीस अन्वये डिजिटल स्वाक्षरी डेटाबेस आधारित संगणीकृत अधिकार अभिलेखास कायदेशीर वैधता देण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यात शासनाने महाभूमी या संकेतस्थळावर अधिकार अभिलेख विषयक सातबारा आठ आणि फेरफार हे उतारे डिजिटल स्वरूपात उपलब्ध केलेले आहेत. नागरिकांना या उपलब्ध विविध सेवा सहजरित्या उपलब्ध असलेबाबत माहिती करून देणे आवश्यक असल्याने या संदर्भात क्षेत्रीय महसूल अधिकारी व प्राधिकारी आणि संबंधित सक्षम प्राधिकारी यांना दिशानिर्देश दिशानिर्देश देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. नागरिकांना सातबारा आठ आणि फेरफार मिळवण्याची खालील दोन पायऱ्या या ठिकाणी असतील. एक म्हणजे महाभूमी पोर्टलवरील उपलब्ध सातबारा. नागरिकांना स्वतः महाभूमी पोर्टलवर Mahabhumi dot government dot in या साईटवर निशुल्क सातबारा पाहता येतो. सदर सातबारा हा केवळ माहिती करता वापरता येतो, कायदेशीर कामासाठी हा सातबारा या ठिकाणी वापरता येत नाही. नागरिक स्वतः महाभूमी पोर्टलवरील डिजिटल सातबारा dot Mahabhumi dot government dot in या साईटवर सशुल्क सेवांचा वापर करून डिजिटल पेमेंट सुविधाद्वारे डिजिटल स्वाक्षरी सातबारा डाउनलोड करू शकतील. डिजिटल स्वाक्षरी डेटाबेस आधारित संगणीकृत सातबारा आठ आणि फेरफार हे अभिलेख कायदेशीर व शासकीय निमशासकीय कामासाठी वैध राहतील. अशा डिजिटल स्वाक्षरित डेटाबेस आधारित संगणीकृत गाव नमुना सातबारा, गाव नमुना आठ आणि फेरफार वर ग्राम महसूल अधिकारी अथवा अन्य कोणत्याही अधिकारी यांची स्वाक्षरी असण्याची आवश्यकता नाही.
म्हणजेच नागरिकांनो,
तुम्ही डिजिटल सातबारा महाभूमी डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या साईटवर जाऊन तुम्ही शुल्क भरून या ठिकाणी सातबारा फेरफार अट या ठिकाणी काढू शकता आणि हा तुम्ही शासकीय, निमशासकीय, कोर्टाच्या, सर्व बँकेच्या कामासाठी हा सातबारा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. याच्यावर कोणत्याही तलाठी अधिकारी कार्यालयाची स्वाक्षरीची आवश्यकता या ठिकाणी नाही, असे स्पष्ट निर्देश या ठिकाणी महसूल विभागामार्फत देण्यात आलेले आहे. शुल्क हे केवळ पंधरा रुपये या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. ते सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पेमेंट या ठिकाणी करावे लागणार आहे. त्यामुळे नाममात्र शुल्क या ठिकाणी आकारण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, हा ऑनलाईन डिजिटल सातबारा कसा काढायचा हे आपण या ठिकाणी बघूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या, सर्च ऑप्शन यामध्ये या ठिकाणी
महाभूमी डॉट गव्हर्नमेंट डॉट ही साईट या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून सरळ तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वात वरती लँग्वेज आपल्याला या ठिकाणी बदलून घ्यायची आहे. मराठी लँग्वेज या ठिकाणी करा.
मित्रांनो, सशुल्क सेवा याखाली डिजिटल साक्षांकित सातबारा यावरती क्लिक करा.
त्यानंतर O T P base log in या समोरील सर्कलवर क्लिक करा. इंटर मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाका आणि त्यानंतर सेट ओ टी पी यावरती क्लिक करा. तुम्ही टाकलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला O T P O T P बॉक्समध्ये टाका आणि व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. महाराष्ट्र शासन आपले सातबारा या प्रकारचे पेज असेल. डिजिटल स्वाक्षरी सातबारा असं या ठिकाणी आहे. आता स्क्रोल करून खाली या. त्यानंतर खाली आल्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. जिल्हा या ठिकाणी निवडून झाल्यानंतर तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुमचे व्हिलेज, तुमचे गाव या ठिकाणी निवडायचे आहे. तुमचा जिल्हा, तालुका, तुमचे गाव या ठिकाणी निवडल्यानंतर अंकित सातबारा यावरती क्लिक करा. त्यानंतर सर्वे नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. दिलेल्या बॉक्समध्ये सर्वे नंबर टाका. सर्वे नंबर या ठिकाणी टाकून झाल्यानंतर खाली गट नंबर निवडा यावरती क्लिक करा. सर्वे नंबरमध्ये तुमचे जे गट नंबर आहे त्यापैकी तो जो गट नंबर तुमचा आहे तो आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. या ठिकाणी आता डाउनलोड असा पर्याय तुमच्या समोर आलेला आहे. या
डाउनलोड यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा सातबारा या ठिकाणी डाउनलोड करू शकता. पण त्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी
चलान या ठिकाणी भरावं लागते. त्याकरता रिचार्ज अकाउंट यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी तुमचे शुल्क ऑनलाईन या ठिकाणी भरून घ्या आणि त्यानंतरच तुमचा सातबारा या ठिकाणी डाउनलोड होईल. कारण प्रति सातबारा पंधरा रुपये, सातबारा असो, आटा असो, फेरफार असो, प्रति प्रत या ठिकाणी आपल्याला पंधरा रुपये या ठिकाणी आकारण्यात येते. त्याकरता तुम्हाला या ठिकाणी पहिले रिचार्ज अकाउंट म्हणजे तुमच्या अकाउंटला या ठिकाणी बॅलन्स या ठिकाणी करून घ्यावा लागेल. त्यानंतरच त्या ठिकाणी हा डाउनलोड सातबारा या ठिकाणी होईल.
अशा प्रकारे मित्रांनो,
आपण सातबारा फेरफार अट याबाबत महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी बघितली. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका
आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.